वन बुलढाणा मिशनच्या यात्रेत गावागावात गुंजतोय परिवर्तनाचा सूर. जिल्ह्याच्या मागासलेपणाचा कलंक पुसण्यासाठी सरसावली तरुणाई. कुठलीच राजकीय पार्श्वभूमी नसताना केवळ जिल्ह्याला मागासलेपणाचा लागलेला कलंक पुसून टाकण्याचे कंगण उराशी बाळगून संदीपदादा शेळके यांनी वन मिशन बुलढाणाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हा पिंजून काढायला सुरुवात केली आहे. यापूर्वी संदीपदादा शेळके यांनी सहकार, उद्योजकता, शिक्षण व क्षेत्रासह विविध समाजोपयोगी उपक्रम राबविले आहेत. तर आता जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाची ब्ल्यूप्रिंट घेऊन ते लोकसभा निवडणुकीच्या रणांगणात उतरले. मोताळा तालुक्यातील नळकुंड येथून आपल्या परिवर्तन रथ यात्रेला सुरुवात केली आहे. मोताळा आणि शेगाव अशा दोन तालुक्यांमध्ये या परिवर्तन रथ यात्रेला सर्वच वयोगटातील नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत असल्याने विरोधकांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत.
घोड्यावर का? तुम्ही नंबर द्या ना, मग निवांत बोलतो. हा.
कसलीही चिंता बाळगू नका.